नवलकोल कोळंबी रस्सा भाजी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला ती नक्की आवडेल. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरू करू. इथे नवलकोलची भाजी घेतलेली आहे. काही ठिकाणी ह्याला नवलकोल म्हणतात, काही ठिकाणी ह्याला अळकुळ म्हणतात. ज्यांना शुगर आहे तर शुगर कंट्रोल करायला ह्या भाजीमुळे मदत होते. पानं आहेत ती अशी काढायची, जशी आपण बाकीची पालेभाजी करतो तशी ह्या पानांची सुद्धा भाजी होते. तर हे काढायचं, वरचा हा भाग काढून टाकायचा. ही भाजी जास्त करून कोवळी असेल तर त्याची चव चांगली लागते, जून लगेच होते. त्यामुळे जेवढी कोवळी मिळेल तेवढी आपण ती घ्यायची आणि बाजारातून आणल्यानंतर लगेच करायची, जास्त दिवस ठेवायची नाही, मग ती जून होते. मग जून झाली की ती पटकन शिजत नाही, त्यासाठी ही कुकरला लावायला लागते. आता हे बाहेरचं साल काढली, हा मध्ये असं कापायचं आणि आपल्याला पाहिजे तशा फोडी करायच्या. आता मला कुकरला लावायची आहे म्हणून मी ह्याचे 4 भाग करते. अशा मी आता फोडी करून घेते सगळ्या. कोलंबी मसाला करतो त्यामध्ये ही भाजी मी ॲड करणार आहे. अशी सुद्धा भाजी खूप छान लागते. गरम मसाल्याचं वाटण वगैरे टाकून मी ही भाजी करणार आहे. त्यामध्ये एक बटाटा ॲड करते. हा अळकुळचा कांदा, बटाटा आणि कोलंबी आणि गरम मसाल्याचं वाटण घालून भाजी खूप सुंदर लागते. 2 नवलकोलचे कांदे कापलेत आणि एक बटाटा मी उभा चिरून घेतला आहे. आता त्या भाजीमध्ये घालायला ही मी कोलंबी घेतली आहे, पण जी दुसरी लाल कोलंबी असते ती छान लागते त्या भाजीमध्ये, पण मला आता ही सफेदवाली मिळाली आहे, तर ही आता मी साफ करते. ह्या कोलंबीला शिजायला टाईम लागतो. आता ही कोलंबी आहे, त्याची शेपटी काढली, हा भाग काढायचा. आता हे असं साल काढायचं आणि हा जो दोर आहे तो चांगला नसतो, तो हा इकडचा भाग थोडासा काढल्यानंतर हा जो दोर असतो तो असा बाहेर काढायचा आणि ही कोलंबी अशी धरायची आणि तो दोर असा खेचायचा, मग तो आपोआप सगळा निघतो. असा मध्ये कुठे मग आपल्याला ओपन करायची गरज नाही लागत. अशी कोलंबी साफ करायची. या सगळ्या कोलंब्या मी आता साफ करून घेते. आता आपल्याला एक खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचं आहे, ते पटकन करून घेऊया. त्यासाठी इथे मी कांदा घातला, हा फक्त अर्धा कांदा घेतला आहे आणि अर्धा कांदा फोडणीला ठेवला आहे. कांदा जास्त घालायचा नाही, कारण नवलकोल म्हणजे तो एक कांद्याचाच प्रकार झाला, म्हणून कांदा जास्त नाही घालायचा. एक छोटीशी हिरवी मिरची, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. हे जरा परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर हे ओलं खोबरं आहे ते घालायचं.
आता ह्यामध्ये हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं. त्यामध्ये इथे अख्खा मसाला घालायचा आहे. घेतले अर्धा चमचा धणे घेतले, पाव चमचा जिरं घेतलंय, जरासं तमालपत्र, एक अर्धा इंच दालचिनी, चक्री फूल आहे अर्ध, आणि हे बधियान आहे जरासं, 3 काळी मिरी, 2 लवंगा आणि हे दगडफूल आणि एक वेलची. हे जिथल्या तिथे जरा गरम मसाला भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्यामध्ये गरम मसाला वाटून घातला तर त्याचा सुवास छान येतो. मी आता गॅस बंद केला आहे. कोलंबी नवलकोल रसा भाजी करायला हे खोबऱ्याचं वाटण आपल्याला तयार झालं आहे. आता हे थंड झालं की मिक्सरला लावून वाटून घेते. ही कोथिंबीर आणि हे अर्धा इंच आलं घालणार आहे. आता भाजीची फोडणी करायला घेऊया. आता इथे मी पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल तापलं की ह्यामध्ये 3-4 कढीपत्त्याची पानं टाकायची, अर्धा कांदा, कांदा आता परतलाय, पाव चमचा हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकायची, ती पण मिक्स करून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे, हळद पण परतून घ्यायची आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. 1-2 सेकंद लाल मिरची पावडर तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर आता इथे कोलंबी टाकायची आहे. कोलंबी पण 2 मिनिटं तेलावर परतून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाकण लावून ठेवायचंय. 2 मिनिटं झाली आहे. आता पुन्हा जरा परतून घेऊया. ही कोलंबी मोठी असल्यामुळे पटकन शिजत नाही, म्हणून तेलामध्ये मी आधीच अशी परतून घेतली आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घालायचा आहे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचंय, मीठ घालायचंय. 2 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये कोलंबी शिजून घ्यायची आहे. तर आता ही कोलंबी मसाल्यामध्ये 2 मिनिटं मी शिजून घेतली आहे, परतून घेतली आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मी टोमॅटो असा तुकड्यांमध्येच टाकते. अर्धा टोमॅटो घेतला आहे मी आणि जरा असे मोठे पीस करूनच टाकते. टोमॅटो जरा 2 मिनिटं असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर इथे मी बटाटा कापला होता तो टाकून घ्यायचा आहे. बटाटा परतून झाल्यानंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे.
आणि हे 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. बटाटा घातल्यानंतर 5 मिनटं झाली आहेत. आता हे नवलकोल मी कुकरमध्ये शिजवले होते. यामध्ये मी मीठ टाकलं होतं, ते शिजले आहेत. 3 शिट्या लावलेल्या. हे बघा, हे असं कट होतोय म्हणजे हा शिजला आहे. नवलकोलचे तुकडे यामध्ये ॲड करायचे म्हणजे त्या मसाल्यामध्ये मिळून येणार. नवलकोल पटकन शिजत नाही, मला 3 शिट्या लावायला लागल्या एवढं शिजायला. मगाशी मी 5 मिनटं शिजवलं, आता हे अजून 5 ते 7 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मगाशी मी अर्ध मीठ टाकलं होतं, आता अजून थोडं मीठ टाकते. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली आहे. झाकण लावायचं, 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं. आता झाकण उघडून बघूया. 5 ते 7 मिनटं झालेली आहे. मसाला सगळा मिळून आलाय. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. हे बटाट्याची साल अशीच ठेवली की त्याची चव चांगली लागते. कोलंबी शिजली की नाही ते बघूया, कारण कोलंबी मेन आहे, ती चांगली शिजली पाहिजे. बटाटे आणि अळकुळ तर शिजलेलं आहे, बटाटे पण पटकन शिजून जातात, पण कोलंबी चांगली शिजली गेली पाहिजे. ही थोडी अजून शिजली पाहिजे. 2-3 मिनटं ठेवते असंच, मग ती शिजेल. आता हे मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं, त्याचं हे पाणी राहिलं आहे ते मी घालते. खोबरं आपल्याला नंतर घालायचं आहे. खोबऱ्याचं पाणी चांगलं त्या रस्स्याला लागेल आणि कोलंबी पण त्यामध्ये शिजून जाईल. आपण नवलकोलची भाजी अशी चण्याची डाळ वगैरे घालून करतो, अशी सुद्धा छान लागते. तुम्ही कधी अशी केली नसेल तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. बटाटा, टमॅटो, अळकूळ सगळे आता शिजलेलं आहे. आता आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. हे खोबऱ्याचं वाटण घालते आपल्या, मी इथे 2 चमचे घालते. कोलंबी आणि अळकूळ गोड असल्यामुळे मसाला जरा जास्तच घालायचा. तिखट अजून हवा असेल तर तुम्ही घालू शकता. एवढी ग्रेव्ही दाट आहे ही. टोटल मी 3 चमचे खोबरं घातलंय. आपल्याला रस्सा भाजीच ठेवायची, त्यामुळे जास्त अशी ड्राय बनवायची नाहीये. भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. कशाबरोबरही चांगली लागते. इवन तांदळाच्या घावण्यांबरोबर सुद्धाही छान लागते. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची. ही अजून जर तुम्हाला पातळ करायची असेल तर तुम्ही पातळ करू शकता भाताबरोबर खायला.
हे असं केल्यानंतर दुसरं काही करायची गरज नाही. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही असं नवलकोलच्या भाजीमध्ये कधी कोळंबी घालून केली नसेल तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही झालेली आहे, आपण सर्व करून घेऊया.
ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होते. ह्याचा कलर पण किती छान आला आहे. ही भाजी खाल्ल्याने वजन कंट्रोलमध्ये राहते आणि कॅल्शियम, व्हिटॅमिन्सने भरपूर अशी ही भाजी आहे. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी कधी केली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.